हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे के के मार्केटमधील नव्याने सुरू झालेल्या मुळचंद मॉल या साड्यांच्या शोरूममध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला साड्या, ड्रेसेस, लेहंगा, कुर्तीज सोबतच तुम्हाला शूटिंग शर्टिंग देखील खरेदी करता येणार आहे. यांच्याकडे सध्या लॉन्चिंग ऑफर सुरू झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला हे सगळं कलेक्शन लॉन्चिंग ऑफरमध्ये डिस्काउंट रेटमध्ये खरेदी करता येणार आहे. सो आपण जास्त वेळ वाया न घालता यांच्याकडचं कलेक्शन बघूयात आणि काय काय नवीन व्हरायटी आलेली आहे ते पाहूयात.
मुळचंद मॉलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी इथं तुम्हाला आता लॉन्चिंग ऑफरची साड्या दाखवतोय. इथं नवीन सुरुवात झाली आहे ही दुकान आता 10 जुलै 2025ला.
ओके.
आता हे बघा ताई, हे कॉटनमधनं येतील तुम्हाला, लखनवी कॉटन म्हणायची आहे.
सिल्वर जर.
सिल्वर जरमधनं. हे बघा, हे 650ची आहे. हे 400, 450, 500 ह्याच्याहून कमीतली पण साडी ह्याच्यात तुम्हाला भेटतील.
ओके.
ह्याच्यामध्ये एवढी व्हरायटी, एवढी डिझाईन्स येतील, अजूनही आहे त्याच्यात, ते पण दाखवता येईल तुम्हाला.
ओके. खूप सुंदर.
अजून कॉटनमध्ये तुम्हाला जर व्हरायटी बघायची असेल तर व्हरायटी देतो मी तुम्हाला.
तरी किती डिझाईन आहेत आपल्याकडे ह्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये 7-8 डिझाईन येतील ताई, याच रेंजमध्ये मिळतील.
ओके, ह्याच रेंजमध्ये.
आणि ह्याच्यानंतर तुम्हाला जर माहेश्वरी कॉटन वगैरे जर काही बघायचे असेल, चेक्स वगैरे, तर हे बघा, हे असे येतील.
अच्छा.
हे फक्त तुम्हाला 730 रुपयाला पडेल. अशी याची किंमत आहे 1290, 1300 रुपये अशी येतील.
वाव.
आणि याच्यामध्ये ह्या बघा, अशी हे कलर सेट पण येतील. कलर डिझाईन तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर असे कलर डिझाईन पण आहेत.
वाव.
ह्याच्यात पुष्कळ व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, ब्लॅक कलर्स वगैरे पाहिजे तर आहेत.
ब्लॅक कलर, हो, फार सुंदर.
हे क्रीम कलर वगैरे असे भरपूर आहेत.
मस्त.
हे बघा असे टाईपचे. त्याच्यानंतर जर तुम्हाला सिल्क वगैरे जर काही पाहिजे असेल, हे 730 रुपयाला पडेल. अशी याची किंमत आहे 1290 रुपये.
ओके, म्हणजे स्वस्तात खरेदी करता येणार आहे या ठिकाणी.
एकदम स्वस्तात स्वस्त आहे ताई.
ओके, लॉन्चिंग ऑफर आहे एकदम स्वस्तामध्ये आपल्याला.
हा, आता नवीन ओपनिंग झाली आहे ना, म्हणून तुम्हाला हे सगळं दाखवतो मी.
मुळचंद मॉल, के के मार्केट, धनकवडी परिसरामध्ये खूप सुंदर अशा सुंदर व्हरायटी आपल्याला डिस्काउंट रेटमध्ये खरेदी करता येणार आहे.
हा,
शकताय, स्वस्तात मस्त माहेश्वरी सिल्क ही साडी आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकताय भरपूर कलर्स आहेत, कलर व्हेरिएशन भरपूर आहे. अशा सुंदर सुंदर साड्या स्वस्तामध्ये खरेदी करण्यासाठी आजच भेट द्या पुण्यातील के के मार्केटमध्ये असलेल्या मुळचंद मॉल या शॉपमध्ये.
हे बघा, हे इरकल बॉर्डर आहे. ही पण आता सध्या फॅशनमध्ये चालली आहे. याचा ब्रोकेटचा ब्लाऊज येतील.
अच्छा.
आणि हे बघा, ही साडी अख्खी भरलेली येणार अशी, फक्त 700 रुपयाला.
वाव, खूप सुंदर. फक्त 700 रुपयाला.
फक्त 700 रुपयाला आहे. अशी याची किंमत आहे 1190 रुपये.
तुम्ही खूप सुंदर साडीचा पॅटर्न आहे.
हा, आणि याच्यामध्ये कलर पण आहेत.
अच्छा,
हा, जर कलर तुम्हाला बघायचा असेल तर हे बघा, खाली कलर पण आहे त्याच्यात. हा
खूप सुंदर 7 कलर तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील.
हा,
सुंदर साडीचा पॅटर्न आहे, अगदी सॉफ्ट साडी आहे, लाईट वेट आहे.
एकदम सॉफ्ट आहे.
हो, आणि चापून चोपून बसणारी ही साडी आहे. सुंदर सुंदर साड्या आणि फ्रेश स्टॉक आहे. तुम्ही बघू शकता धागे सुद्धा याचे काढलेले नाहीत. आणि तुम्हाला जर अशा फ्रेश स्टॉक अर्ध्या किमतीमध्ये खरेदी करायचं असेल तर नक्कीच मुळचंद मॉल, के के मार्केट या ठिकाणी भेट द्या.
हे बघा, हे कलांजली पैठणी आहे.
सेल्फ मध्ये.
सेल्फ मधनं आलेली. ह्याची पण सध्या फॅशन आहे. हे भरपूर चालते आता.
ट्रेंड आहे सध्या. हम्म, हम्म.
हे बघा, ह्याचा असा टिश्यूचा पदर येतील. हे बघा, अशा टाईपचा. याची किंमत आहे 1320 रुपये आणि आता पडेल तुम्हाला फक्त 880 रुपयाला.
मस्त. हम्म, हम्म. फक्त आणि फक्त
फक्त 880 रुपयाला.
हम्म,
आणि ह्याच्यामध्ये कलर पण येतील. हे बघा, हे खाली कलर आहेत.
हम्म, हम्म.
हे तुम्ही दाखवू शकता, कलर बघा तुम्ही.
खूप सुंदर कलर आहेत आणि प्रत्येकावर या ठिकाणी तुम्ही बघितलात तर लेबल दिलेले आहेत.
लेबल आहेत.
प्रत्येकावर रेटचे लेबल आहेत, त्यामुळं तुम्हाला इथे आल्याच्या नंतर वेगळे रेट किंवा व्हिडिओमध्ये वेगळे रेट असं होणार नाही. अतिशय सुंदर, सॉफ्ट आणि लाईट वेट साडीचा पॅटर्न आहे.
हे बघा, एक कलांजली पैठणी आता तुम्ही बघितली ना 880 वाली, त्याच्यातच जर तुम्हाला हेवी पाहिजे असेल तर ही येतील. फक्त 1500 रुपयाला. अशी याची किंमत आहे 2250 रुपये. आणि हे साडीची मेन खासियत तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, ब्लाऊज बघायचा. ब्लाऊज किती सुंदर आणि हेवी दिलेला आहे, तो पण खोलून दाखवतोय तुम्हाला.
हम्म, हम्म.
हा बघा, असा ब्लाऊज येणार. पूर्ण हँडवर्क येतील याच्यावर.
खूप सुंदर, अतिशय सुंदर आणि एकदम हेवी असा ब्लाऊज पीस दिलेला आहे. पूर्ण बॅकला डिझाईन दिलेला आहे आरी वर्कचा आणि फ्रंट दोन्हीही नेकला डिझाईन आहे आणि भरगच्च अशा स्लीव्ह दिलेल्या आहेत. अतिशय सुंदर कलांजली पैठणी विथ आरी वर्क ब्लाऊज, सुंदर पॅटर्न आहे. साडी एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट आहे आणि यामधले कलर बघू शकताय तुम्ही. फार सुंदर सुंदर याच्यामध्ये कलर दिलेले आहेत. खूप सुंदर कलर याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. अशा सुंदर साड्या खरेदी करण्यासाठी यायचंय मुळचंद मॉल, के के मार्केट, धनकवडी, पुणे या ठिकाणी.
हे बघा, हे आरीवर्क पैठणी आहे.
हम्म, हम्म.
असं तर तुम्ही भरपूर बघितलं असेल. याची किंमत प्रत्येक ठिकाणी वेगळी आहे. कोणी 1000ला पण विकतात, 1200ला पण विकतात. आपल्याकडे 1250 आहे, पण आपली क्वालिटी आणि त्यांची क्वालिटीत फरक आहे. आपली क्वालिटी तुम्ही हात लावून बघा बरं, म्हणजे आपली ही क्वालिटी काही आहे. आणि याचा ब्लाऊज पण हे बघा, खोलून दाखवतो तुम्हाला.
सुंदर.
मस्त दिलेला ब्लाऊज पण.
आणि कॉन्ट्रास्ट पैठणी आहे.
कॉन्ट्रास्ट पैठणी आहे आणि याची क्वालिटी आहे ना, क्वालिटी पहा तुम्ही, क्वालिटीत भरपूर फरक आहे.
हम्म, हम्म.
कारण की तुम्ही आहे ना कमी जास्त रेंजमध्ये तुम्ही फसतात.
ओके, बरोबर आहे.
हा, ह्याची जी क्वालिटी आहे ना आपली, ती प्युअरची क्वालिटी दिलेली आहे. असं 1000ला पण येतात, 800ला पण येतात. ते सुरतचा माल आहे, हा बेंगलोरचा माल आहे.
ओके, बँगलोर मध्ये ही पैठणी साडी विथ आरी वर्क ब्लाऊज आहे. अतिशय सॉफ्ट आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर अशा जरीच्या बुट्ट्या दिलेल्या आहेत आणि असा भरजरी पदर दिलेला आहे कॉपर जरीमध्ये. कलर कॉम्बिनेशन सुंदर आहेत. किती कलर आहे त्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये हे बघा, 7-8 कलर आहे बघा.
8 कलर आहेत, तुम्ही इथे बघू शकता. 8 ते 9 कलर तुम्हाला बघायला मिळतील.
8 ते 9 कलर आहे त्याच्यात.
काय रेंज काढली आपण या साडीची?
या साडीची आपण रेंज काढली असे 1850 ची 1250 पर्यंत बसतात तुम्हाला.
खूप सुंदर, मस्त, अगदी स्वस्तामध्ये आपल्याला या ठिकाणी ही पैठणी खरेदी करता येणार आहे आणि प्रीमियम क्वालिटीची.
हा, मेन तर याची आहे ना क्वालिटी चांगली आहे. बाकीच्यांपेक्षा याची क्वालिटी चांगली आहे. हे बघा, हे टिश्यू सिल्क मधनं येतील.
ओके.
एकदम कमीत कमी रेट आहे. याची रेट असेल तर आमच्याकडे 1590 आहे, पण ही तुम्हाला डिस्काउंट मध्ये मिळेल 1130 रुपयाला.
फक्त 1130 रुपये
फक्त 1130 रुपयाला मिळेल तुम्हाला. आणि याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आणि भरपूर डिझाईन्स मिळेल तुम्हाला. दर पिसाची डिझाईन याच्यामध्ये वेगळी येतात. आणि मेन खास याच्यामध्ये काय आहे की याच्यामध्ये तुम्हाला रेग्युलर कलर पण मिळतील आणि याच्यामध्ये असे पेस्टल कलर पण मिळतील.
ओके.
हा पेस्टल सिरोस्की काम केलेलं आहे.
आणि हे सोरस्की डायमंडचं वर्क आहे. खूप सुंदर. आणि पदर पण असा सुंदर दिलेला आहे.
हा, पदर पण सुंदर दिलेला आहे. आणि हा बघा असा ब्लाऊज पण येतील याला.
अच्छा, प्लेन ब्लाऊज आहे.
प्लेन ब्लाऊज येणार, कारण की याला सिरोस्की दिलेला ना तो अडकून खराब होतात, म्हणून याला प्लेन ब्लाऊज दिलेला आहे.
ओके, फार सुंदर. आणि हे त्यामधले कलर आहेत, तुम्ही इथे बघू शकताय.
हा,
8 ते 9 कलर तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील. अतिशय सुंदर सॉफ्ट आणि लोण्यासारखी मऊ ही साडी आहे. सुंदर पॅटर्न आणि अगदी स्वस्तामध्ये तुम्हाला मुळचंद मॉल, के के मार्केट, धनकवडीला खरेदी करता येणार आहे.
हे टिश्यू मध्ये मुनिया बॉर्डर दिलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मेन काम काही माहिती आहे का तुम्हाला? हे बघा मीनाचं काम दिलेलं आहे. आणि ह्याचा पदर बघा तुम्ही, ह्याची मीनाकारी पदर आहे आणि आतमध्ये बुट्टीमध्ये पण मीना टाकलेला आहे.
अच्छा. मीनाकारी पदर आहे.
आणि हे बघा ही 2200 रुपयाची आहे.
हे
ही आता आमच्या इथं ऑफर मध्ये तुम्हाला 1570 रुपयाला पडतात.
फक्त 1570 रुपये मध्ये.
हा, याच्यामध्ये 4-5 कलर पण येतील तुम्हाला, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतील. हे बघा असं हे कलर येणार असं.
वाव, फार सुंदर आणि एकदम ओरिजिनलचा फील येतोय साडीला बघितल्याच्या नंतर.
हा, एकदम सॉफ्ट सिल्क आहे.
अतिशय सुंदर सॉफ्ट आणि लाईट वेट साडी आहे. इथे बघू शकताय कलर कसले भारी दिलेले आहेत आणि अशा सुंदर सुंदर साड्या आपल्याला मुळचंद मॉल, के के मार्केट या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. सुंदर पॅटर्न आहे, ओरिजिनल 5-6 हजाराची साडी वाटते ही, जी तुम्हाला फक्त आणि फक्त 1570 रुपयाला मिळणार आहे मुळचंद मॉल, के के मार्केट या ठिकाणी.
हे बघा टिश्यू सिल्क येतील.
अच्छा.
याची किंमत आहे ताई 1490 रुपये आणि ही पडेल तुम्हाला 1050 रुपयाला.
फक्त 1050 ला ही साडी.
हा, आणि साडीची फील बघा तुम्हाला प्युअरची आहे, जी 10,000 12,000ची साडी येते ना, ही ओरिजिनल नाही आहे.
हो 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 हो.
मी नाही म्हणत आहे की तुम्हाला ही ओरिजिनल आहे, ही त्याची कॉपी केलेली आहे.
हा, कॉपी साडी आहे आणि कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिले.
हा, एक नंबर दिलेला आहे.
हो.
14-15 हजार पेक्षा म्हणजे 1050 ला काय घेणार तुम्ही? हे बघा 1490 रुपयाची आहे, आता आमच्याकडे पडेल तुम्हाला 1050 रुपयाला.
फक्त 1050 रुपये मध्ये तुम्हाला अशा प्रकारची एकदम ओरिजिनलची फर्स्ट कॉपी म्हणता येईल.
हा
फक्त 1050 रुपयाला मिळणार आहे. असा सुंदर याला पदर दिलेला आहे आणि
हा, आणि ब्लाऊज येतील याचा ब्रोकेटचा असा. हा बघा हा ब्लाऊज येणार.
वाव, ब्लाऊज देखील बघू शकताय, फार सुंदर दिलेला आहे. अतिशय सुंदर पॅटर्न आहे आणि अगदी लो रेंज मध्ये तुम्ही बघू शकताय.
हा, फक्त 1050 रुपये. साडी बघा तुम्ही.
फक्त 1050, अविश्वसनीय किमतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळणार आहेत.
हा,
अतिशय सुंदर पॅटर्न, सगळा नवीन स्टॉक आहे, फ्रेश स्टॉक आहे आणि फ्रेश स्टॉकवर आपल्याला या ठिकाणी डिस्काउंट मिळणार आहे. बघू शकता यामध्ये कलर सगळे ओरिजिनलचे दिलेले आहेत, ज्या तुम्हाला 10-15 हजाराला साड्या मिळतात अगदी सेम तशा साड्या, अगदी लाईट वेट आहेत आणि ओरिजिनलची पूर्ण कॉपी तुम्ही बघू शकताय. फार सुंदर गोल्डन बेस आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कॉम्बिनेशन फार सुंदर सुंदर दिलेले आहेत. फक्त आणि फक्त 1050 रुपये मध्ये.
हे बघा ताई, सगळ्याच्या आवडीची तक्षशिला पैठणी. ह्याची किंमत फक्त 450 रुपये, म्हणजे 900 रुपयाला जोडी.
वाव, क्या बात है.
ह्याच्यामध्ये तुम्हाला 50 डिझाईन मिळेल. म्हणजे असं नाही की ही सेम डिझाईनच येतील, याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स मिळेल तुम्हाला. फक्त 900 रुपयाला जोडी.
ओके, 50 ते 60 डिझाईन आपल्याला याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये अवेलेबल होतील.
हा.
तक्षशिला पैठणी तुम्ही इथे बघू शकता, खूप सुंदर जरी बॉर्डर दिलेली आहे, पदर जरीचा आहे आणि ऑल ओव्हर अशा भरगच्च बुट्ट्या दिलेल्या आहेत याच्यावर आणि भरपूर कलर्स, भरपूर डिझाईन्स याच्यामध्ये बघायला मिळणार आहेत. फक्त 900 रुपये जोडीमध्ये.
हे बघा लोटस बॉर्डर मध्ये. हे बघा tissue Paithani.
Tissue Paithani.
Tissue Paithani.
Wow.
ह्याच्यामध्ये कलर पण मिळतील तुम्हाला. आणि ह्याची रेट आहे 2450, फक्त 1720 रुपयाला.
फक्त 1720 रुपये मध्ये तुम्हाला अशा प्रकारची लोटस पैठणी बघायला मिळणार आहे आणि तेही सोरसगी डायमंडच्या वर्क मध्ये.
हा, आणि ही
काठ बघू शकताय, फार सुंदर दिलेले आहेत. वन साइड ब्रॉड काठ आहेत, वन साइड स्मॉल काठ आहेत. खूप
मीनाकारी बॉर्डर आहे आणि मीनाकारी त्याचा पदर दिलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतील असं.
पदर दिलेला आहे.
हे बघा, ही साडी तुम्हाला अख्खी खोलून दाखवतोय मी, पहा फक्त.
वाव, खूपच सुंदर, मस्त आणि लाईट वेट आहे साडी.
हे बघा, एकदम लाईट वेट आणि सॉफ्ट आहे, अजिबात फुगणार नाही.
हा, फुगणार वगैरे नाही ना?
आणि याचे कलर बघा तुम्ही, कलर येतील असे. असं एवढंच नाही, याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स पण मिळतील तुम्हाला. बघा प्रत्येकाची एक एक बॉर्डर मी तुम्हाला दाखवली, कारण की व्हिडिओमध्ये सगळी साड्या तुम्हाला दाखवता येणार नाही.
अच्छा, बरोबर आहे.
हा,
व्हिडिओ मोठा होतो त्याच्यामुळे आम्ही काही लिमिटेड स्टॉक दाखवतोय तुम्हाला. सगळा स्टॉक बघायचा असेल तर के के मार्केट मुळचंद मॉल या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या.
2450 फक्त 1720 रुपयाला. आणि ह्याच्यातच ह्या बघा, हे मुनिया बॉर्डर, मुनिया डिझाईन मधनं तुम्हाला लोटस बॉर्डर आलेली आहे.
वाव, खूप सुंदर, नाजूक आहे एकदम साडी.
हा हा, 2990 रुपये साडी आहे ही, 2070 ला पडते तुम्हाला. हे बघा, याच्यामध्ये भरपूर भरपूर डिझाईन्स मिळेल असे.
हो, आणि बुट्ट्यांचा पॅटर्न पण वेगळा दिलाय नेहमीपेक्षा.
हे बघा, हा भरपूर आहे, असे कलर पण येतील. एक दाखवतो तुम्हाला साडी, पहा फक्त तुम्ही. हे सेल्फ मध्ये आहे आणि हे खालचं कॉन्ट्रास्ट मध्ये आहे.
हो, कॉन्ट्रास्ट आणि सेल्फ मध्ये.
हा, कोणाला समजा असं सिरोस्की वगैरे नको आहे ना, तरी अशा टाईपचे पण तुम्ही बघू शकतात किंवा घेऊ शकतात.
हो, कसलं भारी कलर कॉम्बिनेशन आहे.
या बघा, हा एक नंबर.
ओरिजिनल साड्यांचं जसं असतं ना, अगदी सेम ट्रेडिशनल कलर आहेत सगळे.
हा हा, साडी बघा तुम्ही. आणि हे आहे ना, हा सूत आहे ना, हा प्युअरचा सूत आहे ताई.
खतरनाक पीस आहे. हा,
याची किंमत 2990 म्हणजे 3000ची आहे, 2070 ला पडते त्या.
ओके, खूप सुंदर आहे एकदम, ओरिजिनलचा फील येतो साडी बघितल्याच्या नंतर.
हा हा,
ओरिजिनल साडी घ्यायची गरजच नाही, वन डे यूज करायचं, स्वस्तात मस्त खरेदी करायचं. मुळचंद मॉल, के के मार्केट या ठिकाणी.
हा, हे एवढे कलर पण येतील याच्यात. हे दोन्ही पॅटर्न सोबत का दाखवले तुम्हाला, कारण की सिरोस्की आणि विदाउट सिरोस्की तुम्हाला म्हणजे माहिती पडेल, तुम्हाला कळायला पाहिजे म्हणून तुम्हाला सोबत दाखवले.
हा, हो, माहिती पडेल नक्कीच.
हे बघा, साटिन सिल्क येतील.
याची किंमत आहे 1670 रुपये. आता तुम्हाला पडेल ही आमच्याकडे फक्त 1190 रुपयाला.
फक्त 1190.
फक्त 1190. ह्याच्यामध्ये ना सुरतचे पण येतात ह्याची कॉपी.
वाव.
हा बनारसी आहे प्युअर. कापड बघा तुम्ही किती सॉफ्ट आहे, एकदम मखमली कापड येतील.
हा, सॉफ्ट आहे. हो, वेल्वेटी टेक्स्चर आहे.
हा वेलवेटी आहे, 1670 रुपयाची आहे, 1190 रुपयाला पडेल. ह्याच्यामध्ये 2-3 डिझाईन पण येतील. हे बघा खाली तुम्ही डिझाईन पण पाहू शकता, एवढी डिझाईन्स पण येतील.
हो,
हे कॉन्ट्रास्ट, हे बघा, हे असे कॉन्ट्रास्ट पण मिळतील तुम्हाला आणि असे सेल्फ पण मिळतील.
सेल्फ मध्ये पण. ओके, अविश्वसनीय किमतीमध्ये स्वस्त मस्त साड्यांचं हे कलेक्शन आहे आणि हे कलेक्शन तुम्हाला फक्त आणि फक्त मुळचंद मॉल के के मार्केट या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
हा, दोन्ही येतील याच्यामध्ये. के के मार्केट
खूप सुंदर व्हरायटी आहेत, सगळं ट्रेंडिंग हे कलेक्शन आहे आणि न्यू स्टॉक आहे. सो लवकरात लवकर व्हिजिट करायचे मुळचंद मॉल के के मार्केट या ठिकाणी.
मधनं येतील कंची सिल्क 1950 रुपयाची आहे आणि ह्याची किंमत आपल्याकडे फक्त 1350 रुपये.
कंची सिल्क. वाव.
हे साडीचा लुक बघा तुम्ही आणि बॉर्डरचा बघा, ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स मिळेल तुम्हाला.
फक्त वाव.
ही एक साडी तुम्हाला खोलून दाखवतोय, साडी पहा तुम्ही आणि हे कॉन्ट्रास्ट मध्ये येणार सगळं.
वाव, फारच सुंदर साडीचा पॅटर्न आहे.
एक नंबर साडी आहे ही. आणि याच्यामध्ये आहे ना, बघा मीनाचं पण काम दिलेला, विथ सिरोस्की आहे, विथ सिरोस्की आहे ही साडी.
खूप सुंदर. इथे बघू शकताय असा भरजरी सोरस्की डायमंडचा वर्क केलेला असा हा पदर आहे. पदराला गोंडे दिलेले आहेत आणि सेल्फ मध्ये ही साडी आहे आणि काठ देखील बघू शकताय तुम्ही, फुल याच्यावर सोरस्की डायमंडचं वर्क केलेलं आहे. अतिशय सुंदर पॅटर्न आहे आणि हा ब्लाऊज पीस दिलेला आहे आणि याच्यावर पण असं एम्बॉस डिझाईन दिलेलं आहे.
एम्बॉस डिझाईन येतील.
मस्त. आणि हे त्यामधले कलर आणि वेगवेगळ्या डिझाईन बघायला मिळतील. डिझाईन व्हेरिएशन आहे, कलर व्हेरिएशन आहे, कलर कॉम्बिनेशन फार सुंदर सुंदर दिलेले आहेत. सगळं न्यू आणि ट्रेंडी कलेक्शन आहे. फक्त आणि फक्त
1350 रुपये, 1950 1350 रुपयाला पडेल. ब्रँडेड साडी हे बघा, जर तुम्हाला ब्रँडेड साडी पण पाहिजे ना तर आहेत आपल्याकडे. विशालची पण साडी आहे, लक्ष्मीपतीची पण आहे, केसरी नंदन, जे काही कॅटलॉग तुम्हाला जर पाहिजे असेल तर इथे अवेलेबल आहेत. आता हे बघा विशालची रेट काही 1200 1300 रुपये 1500 रुपये मार्केटमध्ये विक्री आहे, पण आपल्याकडे किती आहे बघा, फक्त 750 रुपये. हा, या रेंज पासून सुरुवात आहेत आपल्याकडं.
750 बरोबर आहे.
आणि ह्याच्यावरून पुढची जर तुम्हाला रेट पाहिजे असेल ना तर मिळतील, भरपूर व्हरायटी आहेत आपल्या इथे. आणि लक्ष्मीपती पण आहेत. हे बघा 2 2100 2200 2500 रुपयाची साड्या आहेत. हे फक्त 1200 रुपये, 1200 रुपये पासून सुरुवात आहेत. ते पाहिजे तशी रेंजमध्ये तुम्हाला मिळेल. किंवा केसरी नंदन वगैरे अशी जर तुम्हाला पाहिजे ना, हे बघा एखादी साडी तुम्हाला खोलून दाखवतोय, कारण की ब्रँडेड साड्या फार कमी खोलतात आम्ही.
ओके,
हे बघा हे तुम्हाला ना 300, 350, 400 रुपयापासून पण आहेत आपल्याकडे.
याच्यामध्ये?
हा.
ओके.
आहेत, पण ही जी दाखवली ना मी तुम्हाला, ही 850 ची 650 ला पडतात.
म्हणजे त्याच्यावर पण डिस्काउंट आहे.
हा, आणि याची क्वालिटी पहा तुम्ही. याच्यामध्ये भरपूर तुम्हाला डिझाईन्स मिळेल आणि क्वालिटी पहा तुम्ही, क्वालिटी किती सुंदर आहे. पाहिजे तर एक साडी तुम्हाला खोलून दाखवतोय.
एक नंबर. हम्म, हम्म, हम्म.
बघायची असेल ना, तुमची इच्छा असेल तर मी खोलून दाखवतोय ही एक साडी.
एक नंबर साडीचा पॅटर्न आहे. सगळ्या ह्या ब्रँडेड साड्या आहेत, कॅटलॉग साड्या आहेत आणि तुम्हाला अगदी डिस्काउंट रेटमध्ये मुळचंद मॉल, के के मार्केट या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
हे बघा.
कसला पॅटर्न आहे बघू शकताय.
हे लक्ष्मीपतीचे सुताला हातात घेऊन बघा ताई तुम्ही, एक हातात घ्या याला. हे सूत बघा.
Soft आहे एकदम, हो.
हे फक्त 900 रुपयाला.
फक्त 900 ला.
फक्त 900 रुपयाला आहे. आणि ह्याची किंमत मार्केट रेट याची 1600, 1700, 1800 रुपयाची मार्केट किंमत आहे. आपल्याकडे फक्त 900 रुपयाला.
एकदम सुंदर फ्लोरल डिझाईन आहे. कलर याच्यामध्ये येतील ना वेगवेगळे?
कलर येतील, वेगवेगळे डिझाईन्स येतील. याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स आहे, भरपूर कॅटलॉग आलेला आपल्याकडे.
सो लवकरात लवकर भेट द्यायचंय आपल्याला मुळचंद मॉल, के के मार्केट या ठिकाणी.
आणि कमी रेंजची पण जर तुम्हाला पाहिजे ना, लग्न सराईचा बस्ता वगैरे जर हवा असेल ना, तर ते पण आहेत. 100, 150 रुपयापासून आहेत. मग चांगली जर साड्या घ्यायची असेल ना, तर 150 पासून सुरुवात आहेत आपल्याकडे. पाहिजे तशी रेंज मध्ये तुम्हाला मिळेल त्या.
आणि त्याच्यामध्ये ब्लाऊज पण येतील?
विथ ब्लाऊज, विथ ब्लाऊजच देणार आहे.
म्हणजे हलका माल तुम्ही ठेवत नाही?
नाही, नाही ठेवत असं.
ओके, 5-50 रुपयेवाला माल हे ठेवत नाहीत. एकदम प्रीमियम क्वालिटीचा माल तुम्हाला देण्या घेण्याचा असेल किंवा अशा प्रकारच्या कॅटलॉग ब्रँडेड साड्यांचा असेल, काठपदर साड्यांचा असेल. आणि हायेस्ट काठपदर साडी आपल्याकडे काय रेट पर्यंत आहे?
एक ह्या बघा तुम्ही, हे प्रिंटेड मी तुम्हाला बसते देणे घेण्याची साडी म्हणतोय ना, ते हे बघा, हे विथ ब्लाऊज साडी येणार. सूत बघा तुम्ही. हे सिल्क सूत आहे.
सिल्की आहे एकदम. चायना सिल्क.
400, 450, 500 रुपये याची.
विकतात लोक.
हा, आणि ही फक्त 200 रुपयाला आपल्याकडं.
फक्त 200 रुपये.
फक्त 200 रुपयाला साडी आहे. सूत बघा तुम्ही.
कुणाला जरी आपण दिली ही साडी.
आणि विथ ब्लाऊज साडी येतील. याच्यामध्ये अशी भरपूर डिझाईन्स मिळेल तुम्हाला. जेवढी पाहिजे ना तेवढी डिझाईन्स मिळेल तुम्हाला.
आणि क्वांटिटी पाहिजे तेवढी.
जेवढी पाहिजे तेवढी आहेत.
ओके, फार सुंदर. कोणाला दिली तर आरामात हे ते आवडीने घालणारेच साडी. छान पॅटर्न आणि वेगवेगळ्या व्हरायटी.
हे बघा, याला कडियाल पैठणी म्हणायचं. याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स मिळेल तुम्हाला.
अच्छा, म्हणजे सिल्क व्हरायटी पण आहे.
मध्ये आहे, भारीतले आहे. ही 6000ची साडी आहे. आता 3550 रुपयाला आहे आपल्याकडं. आणि याच्यामध्ये 7-8 कलर पण येतील. याच्यावर हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे असा.
फार सुंदर, मस्त.
हा, याच्यातनं जर तुम्हाला लोटस बॉर्डर वगैरे पण पाहिजे ना, ते असे येतात. हे बघा, हे लोटस बॉर्डर मध्ये पण आहे त्याच्यात. ही पण 3500 ते 4000 पर्यंत येतील तुम्हाला. याच्यात पण भरपूर कलर्स येतील तुम्हाला.
7-8 हजारच्या या साड्या आहेत, तुम्ही बघू शकताय. प्युअर सिल्क मध्ये पैठणी.
6, 6.5, 7 हजाराची साडी आहे. तर 3500, 3800, 4000, म्हणजे भरपूर अशी डिझाईन्स मिळेल तुम्हाला.
याच्यामध्ये ह्या डिझाईन्स आहेत, कलर्स भरपूर आहेत. तुम्हाला खरेदी करायचं असेल काही सिल्क मध्ये कलेक्शन तर नक्की तुम्ही या ठिकाणी भेट द्या. सुंदर व्हरायटी बघायला मिळतील.
हे बघा, जर नवरीची साडी तुम्हाला पाहिजे असेल ना, तर अशा टाईपचे येतील प्युअर बनारसी मधनं, एकदम सॉफ्ट सूत येतील हा. याची किंमत 10, 12, 15 हजारापासून सुरुवात होतात. आता 7-7.5 हजारापासून आपल्याकडे सुरुवात आहेत. याच्याहून कमीतली पण आहेत. पण हा सूत बघा तुम्ही आणि ह्याचा काम बघा साडीचा. याचा ब्लाऊज पण ब्रॉकेटचा येतील आणि सगळं सिल्वर.
डिझायनर पीस आहे.
डिझायनर पीस आहे. ह्याच्यात तुम्हाला सिल्वर वर्क पाहिजे तर सिल्वर पण मिळतील, गोल्डन पाहिजे तर गोल्डन पण मिळतील. म्हणजे सर्व प्रकारची साडी आपल्याकडे अवेलेबल आहेत. या बघा, याचा ब्लाऊज पण ब्रॉकेटचा ब्लाऊज येतील.
हो, फार सुंदर ब्लाऊज दिलेला आहे आणि साडी बघू शकता, अतिशय सुंदर असा साडीचा पॅटर्न आहे. ब्रायडल सायडर कलेक्शन असेल, बस्त्याचं कलेक्शन असेल, सगळं आपल्याला मुळचंद मिल के के मार्केटमध्ये खरेदी करता येणार आहे.
आमच्याकडे 200 रुपये पासून 10-12 हजारापर्यंत साड्या आहेत.
सो या ठिकाणी बघू शकता, अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे. तुम्हाला हलक्या, भारी, बस्त्याच्या, प्युअर सिल्क, सेमी सिल्क सगळ्या साड्यांच्या व्हरायटी तुम्हाला मुळचंद मॉल के के मार्केट या ठिकाणी बघायला मिळणार आहे.